सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. बेटा इधर आओ, हमारे साथ गाड़ी पर बैठो, तुझे स्कूल में छोड़ देते हैं, असं म्हणत एक दहा वर्ष शाळकरी विद्यार्थ्यास पळून घेऊन जाण्याचा प्रयत्न करण्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील उक्कडगाव शिवारात घडल्यानं तालुक्यात एकच खळबळ उडाली असून ती पोरं पळविणारी टोळीची माणसे असावी या चर्चेमुळे तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. चिमुकल्यांचे नशीब बलवत्तर म्हणून त्यांच्या नातेवाईक व ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे तो पळवून नेण्यास बचावला आहे. त्या मुलाला पळवून नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन इसमांना उक्कडगाव येथील ग्रामस्थांनी व मुलांच्या नातेवाईकांनी पकडून चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की आज गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी उक्कडगाव येथील काराचा मळा या भागातील शाळकरी मुलगा पुष्पराज उत्तम निकम वय दहा हा शाळेत जात असताना दोन अनोळखी इसमांनी त्याचा पाठलाग करत बेटा इधर आओ, हमारे साथ गाडी पर बैठो, तुझे स्कूल में छोड़ देते हैं असं म्हणत त्याला पळवून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पुष्पराज या चिमुकल्याने त्यांना घाबरून त्याने त्यांच्या आत्याच्या घराकडे पळ काढला व त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर मुलाच्या आत्याने मुलाचे वडील व ग्रामस्थांना आरडाओरडा करून बोलावल्यानंतर त्या दोन इसमांनी पळण्याचा प्रयत्न केला. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे त्यांनी त्या दोन इसमांना पकडून चोप देत त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी उत्तम विष्णू निकम वय चौवेचाळीस वर्ष उक्कडगाव यांच्या फिर्यादीवरून अस्लम अजमेर पठाण, शरीफ खान मस्तान खान पठाण दोघे राहणार कठोरा बाजार तालुका भोकरदन जिल्हा जालना यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable N S Shaikh हे करीत आहेत. दरम्यान सदर दोन इसमांकडे विविध हत्यार सापडले असून त्यांच्याकडील दुचाकीचा नंबर बनावट असल्याची माहिती मिळते. आम्ही चंदन चोरीसाठी आले होतो असं त्यांनी ग्रामस्थांना सांगितलं आहे. मुलाला पळून घेऊन जाण्याचा प्रयत्न केल्यानं मुला मुलींना अपहरण करून विक्री करणाऱ्या टोळीचे ती माणसे असू शकतात या चर्चेला तालुक्यात उधाण आलं आहे. मात्र ते चंदन चोरी करणारे पुष्पा आहे की मुलांना पळविणारे पुष्पा हे पोलीस तपासाअंती समजणार आहे. अशा घटना टाळण्यासाठी लहान मुलांसह त्यांच्या पालकांनी सतर्क राहणं गरजेचं असून लहान मुलांनी अनोळखी इसमांपासून दूर राहणंही गरजेचं बनलं आहे.
उत्तम विष्णू निकम, राहणार उक्कडगाव. तो सुशीलाबाई माध्यमिक विद्यालयामध्ये शाळेत जातो. शाळेत जात असताना दोन माणसं तिथं रो मक्कामध्ये होते. ते ओजूक रोडवर आले. रोडवर आले, याला म्हण्या इधर आओ बेटा. ह्यो बोलला, ह्यो घाबरला, त्याच्या मागं लागले. त्याच्या मागं लागल्यानंतर तो आणखीन जोरात सुटला. जोरात पुढं गेल्यानंतर आमच्या आत्या, चुलत आत्या आहे, तिथं आत्याच्या गळ्यात जाऊन पाडला, लगेच रडला. मग आत्या बाहेर आली. आत्यानं ते बघितलं, त्यांचं ते दोघंजणं याच्याकडं पाहत्या, हे त्यांच्याकडं पाहत्या. ज्यावेळेस मग मुलगा तर बाहेर येईना, पण मग आत्या रोडवर जाऊन पाहिलं तर आत्याला बी बराच टाईम त्यांनी पाहायचे आत्याकडं. उजूक मग थांबले थांबले आणि मग गेले गेले पुढं. मी आडवा झालो त्यांना, मला फोन आला, मी आडवा झालो. म्हणलं का रे कुठं गेले? गेलते मी ती मा लगेच थांबले नाही, गाडीवर लगेच जोरात उजूक सुटले. मग मी मागची जी गचंडी धरली अशी, ती गचंडी धरल्यानंतर त्यांनी लगेच मला हिसकं मारून पळाले दोघं बी. पण मी लई मोठ्यानं आरडलो. आमचा चुलत भाऊ होता, चुलत भाऊनी सांगितलं, दगड घेऊन उभा राहिला रोडवर, तेव्हा हे थांबले. मग थांबल्यावर मग बाकीचे माणसं जमा झाले. मग त्यांना हकीकत सांगितली मी. मग यांना बोलले का रे का करत्या म्हणे तुम्ही. मग हे म्हणते आम्ही चंदन चोर आहे. अहो चंदन चोर आहे, पण मग यांना मी प्रत्यक्ष विचारतो ना, तुम्ही काय करू राहिले, पळा त्या का म्हणून तुम्ही मला थांबा ना, मी थांबा म्हणतो तुम्हाला, पळू नका. मग यांना मुलगा आला मागून, मुलाला दुसरी घेऊन आले. आत्या आली आमची, त्याला बोलून देईना, मुलाला तर बोलूनच देईना, मुलगा घाबरेल होता. त्याच्यानंतर मग गावातले माणसं आले बरे, म्हणे आता यांना काय हाणू नका, यांना गावात घेऊ, पोलीस स्टेशनला नेऊ. आणि
मुलाला काय म्हटले होते त्यांनी? कधी घडला हा प्रकार सगळा?
सकाळी शाळेत जात असताना साडेआठ नऊच्या दरम्यान
काय म्हटले मुलाला ते?
मुलाला म्हणे अ बेटा रुक इधर आओ. मुलगा घाबरला, तो काय थांबला नाही. मग त्याच्या मागं पळाली. मग पळाल्यावर तो आत्याच्या घरी गेल्यावर आहे ना, ती अशी मक्कत घुसून गाडी त्यांना साईडला लावली. होजूक त्या आत्याकडं पाहत होते.
कोणती गाडी होती त्यांच्याकडे?
त्यांच्याकडं disc ल टू व्हीलर होती दोन.
Four wheeler, two wheeler?
त्यांच्याकडे काही तुम्हाला हत्यार वगैरे सापडले?
हो हत्यार आहे ना, दोन कुरडी आहे, करवती पानं आहे, कुदळ्या आहे. अजून त्यांच्याजवळ गंज ते असे चुना हे याला दाखवलं होतं. याला विचारा काय काय दाखवलं होतं तुला, काय म्हणले ते.
माझे नाव पुष्पराज उत्तम निकम.
हां.
मी मी शाळेत जाताना दोन चोर आडे झालते.
हां.
ते ते चोरांनी हाक मारली, म्हणे ए बेटा इधर आ. मी मी काय थांबलं नाही, मी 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 पळून आलो. त्यांनी दगड फेक करून मला थांबायचा प्रयत्न केला.
हां. हां.
मी मी थांबलं नाही. मी मी गुपचूप आत्याच्या आत्याकडे गेलो. सायकलला टाकून दिली वाटत, गेलो मी आत्याकडं. हं तरी पण त्यांनी गाड गाडी साईडला लावली अडचणीत आणि डबल पै पै आले, आत्याकडं पाहत होती.
आणि तुला त्यांनी काही खायचं वस्तू देत होते का तुला काही वगैरे?
न नाही. आणि ते त्यांनी काहीतरी मक्कत फेक फेकून दिलं.
बरं.
ठीक.
माझं नाव रवींद्र ज्ञानेश्वर निकम, राहणार उक्कडगाव. तर अ, फोन आला तिथून, म्हणजे चोर आले बा, उत्तम बाकाच्या पोराला चोरांनी धरलं. तर मग आम्ही चार पाच जण गेलो. तर तिथं गेलो असताना ते वस्तीच्या लोकांनी त्यांना अडवलेलं होतं तिथं त्या चोरांना. तर मग तिथं गेलो, विचारलं, म्हणजे कसं झालं, काय झालं नेमकं. तर त्यांनी सांगितलं बा याला या पोराला धमकी दिली, ए पोरा इधर इधर ये. आणि मग असं ते पोराला विचारलं आणि ते पोरानं सांगितलं आम्हाला. ते झालं नंतर दुसरे अजून बाकीच्या आजूबाजू वस्ती वस्ती जमा झाली ना तिथं. मग त्यांनी विचारलं, ते म्हणे आमच्या घरी आजी होती, तर आजीला म्हणले तुमची इथं बोकडी आहे का. त्याच्यानंतर दुसरे पुढल्या वस्तीवर गेले, तिथे मुलगी होती. मुलगी म्हणजे एक वीस बावीस वर्षाची मुलगी. तिला विचारलं तुमची इथं बोकडी आहे का. म्हणजे हे नुसते हे चंदन चोर नसून मुलं चोर. आणि आमची बैलाची बरीच चोरी झालेली, बैल चोर, हे बैल चोर शकता असू शकता. म्हणजे हे बोकडी विचारली यांनी आणि यांच्यापेक्षा त्या बाजू सांगते, म्हणजे त्या पोराची त्याचं सांगता ना, ते म्हणजे त्याच्या हातात इळा होता, तिने आम्हाला दाखवला, तिने मकत फेकला, असं त्यांनी त्या पोरांनी सांगितलं तिथं आम्हाला. पण आता इथं ते थोडं घाबरतोय.
मग तो पळत आला, त्याने सायकल टाकली. मला भाऊ काय झालं?
कोण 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 कोण?
त्याचं नाव सांगा,
नाव सांगा. माझ्या भाषेचा मुलगा आहे.
आता सांगा ना.
हं. भाषेचा मुलगा आहे. मग म्हणे अं, माझ्या मुलाचं नाव पंकज आहे ना. म्हणे पंकज आहे का, मला नेऊन घाल. मला काय झालं? म्हणे तिथं ते चोर आहे म्हणे, ते मला इधर आओ इधर आओ म्हणले, म्हणे बच्चा इधर आओ. मग अं, मी रोडवर आले आणि रोडवर असं खड्ड्याच्या अंगून वळून पाहिलं, ते तैट उभी होती रस्त्यावर. मग याला म्हणलं भाऊ जाऊ दे घरी चाल, ते विशाल आणि ते नाही बकऱ्यावाळा आले तर आजचे दिवस जाऊ नको. तो म्हणे मला मी काल घरी होतो, मला जायचं म्हणे शाळामध्ये. मग तो डबल निघाला निघाला तर ते गाडी स गबाळामध्ये लावून परत मागं आले. मागं आले आणि मग मला बघितलं मला बघितलं आणि परत साईडला लपले माकामध्ये.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.